मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मराठवाड्यातून. मित्रांनो, मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने थैमान घातलंय आणि थैमान घातल्याच्या नंतर सरकार मात्र बग्याची भूमिका घेत आहे. शेतकऱ्यांचा सरकारवरती प्रचंड संताप आहे. आमची पिकं गेली, आमची जीवितहानी झाली, आमची रानं देखील खरडून गेली, यासाठी सगळे शेतकरी संतप्त आहेत. मात्र आज मराठवाड्यामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी दौरे केले. या दौऱ्यादरम्यान खूप मोठ्या घटना घडल्या. शेतकरी अतिशय प्रचंड संतप्त होते. एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या गाड्यामध्ये मुंबईवरून थेट किट मराठवाड्यामध्ये आणले होते. अत्यावश्यक गरजा असलेले अन्नधान्याचं किट त्यांनी आणलं, मात्र त्याविरोधात गावाचे गाव संतप्त झाली. गावकऱ्यांनी अक्षरशः टेम्पो हाकलून लावले, टेम्पो गावात येऊन दिले नाहीत. एकनाथ शिंदेसह प्रताप सरनाईक, तानाजी सावंत यांच्यावरती प्रचंड आला संताप, सगळ्यांनाच लावलं हाकलून. नेमकं काय घडलंय मित्रांनो मराठवाड्यामध्ये, ही देखील महत्वाची अपडेट आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये अतिवृष्टीने थैमान घातलंय, मात्र काही नेते चमकोगिरी करत, काही नेते बांधावरती जाऊन फोटो काढण्यात व्यस्त असतात, तर काही नेते आपली प्रत्यक्ष मदत घेऊन जातात. या सगळ्या घडामोडी आपण महाराष्ट्रामध्ये पाहिल्यात. आता मात्र मित्रांनो एक वेगळीच मदत ठाण्यावरून एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक यांनी मराठवाड्यामध्ये घेऊन गेले. मात्र त्यांनी त्या किटवरती स्वतःचे फोटो, स्वतःच्या पक्षाचं नाव टाकल्यामुळे जनता प्रचंड संतप्त झाल्याचं या ठिकाणी सर्वांना पाहायला मिळालं. फोटोवरती दोघांचे हसरे चेहरे पाहून जनतेचा संताप मात्र अनावर झाल्याचं त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. हा व्हिडिओ देखील सगळ्या प्रचंड महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल होतोय. तो व्हिडिओ देखील आपण पाहणारच आहोत. परंतु प्रसार माध्यमावरती मोठमोठ्या कमेंट्स, मोठमोठ्या पोस्ट सध्या व्हायरल होत आहेत. अशीच राजकीय पत्रकारांची विश्वंभर चौधरी यांची पोस्ट मात्र प्रचंड व्हायरल होते. हद्द झाली, एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईकांनी सगळ्या मर्यादा ओलांडल्या. धाराशिवमध्ये पूरग्रस्तांना मदतीचं सामान देताना त्यावर स्वतःचे फोटो लावले. लोकांना भिकारी समजता का, असा संतप्त सवाल करत लोकांनी त्यांना त्यांची मदत पिटाळून लावली. त्यांनाही तिथे थांबण्यास मज्जाव केला. भाजपा आणि शिंदेसेना अत्यंत किळसवाणी जाहिरातबाजी करत आहे. महाराष्ट्राचे डोळे उघडत आहेत या अतिवृष्टीमुळे. सध्या मित्रांनो अशी पोस्ट सध्या फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम सगळीकडेच सरकार विरोधात प्रचंड तीव्र संताप असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
परंतु आपण जर हा व्हिडिओ पाहिला, या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसेल की एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक यांचे बॅनर्स लागलेले, यांचे फोटो असलेले किट्स गावकऱ्यांनी नाकारलेले आहेत. तुमचे किट्स तुम्हालाच ठेवा, आम्हाला नको, टेम्पो देखील आमच्या गावात घेऊन येऊ नका, आमची प्रचंड नुकसान भरपाई झाली, नुकसान झाली, ती भरपाई कधी देणार, या किटने आमचं काय होणार आहे, त्यावरती तुमचे हसरे चेहऱ्याचे फोटो ते आम्ही बघायचे का, असा संतप्त सवाल महिलांनी आणि पुरुषांनी या ठिकाणी केल्यामुळे सध्या या ठिकाणी एकच खळबळ उडाली. त्यामुळे या टेम्पोंना त्या गावातून परत माघारी जावं लागलं आणि टेम्पो परत गेले. म्हणजे मदत देखील लोकांनी त्या ठिकाणी घेतली नाही. म्हणजे लोकांना एवढा तीव्र संताप होता की आम्ही इकडे संकटात असताना, आम्ही इकडे आमचं संपूर्ण घरदार वाहून गेलं असताना तुम्ही त्यावरती तुमची नावं, तुमचे फोटो, हसणारे फोटो टाकून आम्हाला किट्स वाटताय, म्हणजे तुम्हाला काय गांभीर्य आहे का, असा सवाल देखील काही लोकांनी या ठिकाणी केलेला सर्वांना पाहायला मिळाला. आणि अशा तऱ्हेने त्या सगळ्या गाड्या गावागावातून पिटाळून लावल्याचं चित्र आज मराठवाड्याच्या भूम, परंडा, वाशी, करमाळा, माढा या संपूर्ण भागामध्ये आपल्याला सर्वांना पाहायला मिळालं. मित्रांनो, साहजिकच वाटतंय की आज शेतकऱ्यांची जनावरं गेली आहेत, शेतकऱ्यांच्या घरातील जीव गेले आहेत, शेतकऱ्यांची घरं उद्ध्वस्त झाली आहेत, शेतकऱ्यांची शेती देखील उद्ध्वस्त झालेली आहे. हे सगळं असताना त्या किटवरती आपले स्वतःचे फोटो टाकून ते वाटप करणं हे किती योग्य आहे, हे आपणास देखील बरोबर वाटते का? आपण देखील यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय? लोकांना एवढा प्रसिद्धीचा हाव काय येतो? सरकारी मंत्र्यांना तर असे करूच नये असे आम्हाला वाटते. आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात नेमकं चाललंय का याविषयी आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.